वर्ष होतं 1980चं. कलकलत्या उन्हाळ्याचे दिवस होते. सूर्य असा माथ्यावर आग ओकत होता आणि एक दिवस अचानक कांद्याचे भाव 14 ते 15 रुपये प्रति क्विंटलवर आले. आजवर असे भाव कधीच पडले नव्हते का? तर पडले होतेच, पण 1980चं वर्ष शेतकऱ्यांच्या इतिहासात जरासं अधिकच बिकट होतं. पोटच्या लेकरासारखं जपलेलं पीक मातीमोल भावात विकण्याची वेळ ही शेतकऱ्यांवरती आली होती. जीव रडकुंडीला आला होता. शेतकऱ्यांच्या पारावरच्या गप्पातही कांद्याचा विषयच गोंधळ घालत होता. पण अजून ठिणगी पडायची होती. शेतकऱ्यांचा मनात धुमसणारा ज्वाला बाहेर पडणार होता, फक्त त्यावर फुंकर घालण्याची गरज होती. मित्रांनो, ही स्टोरी पुढे प्रचंड इंटरेस्टिंग आहे. खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी तर आवर्जून पाहावी, कारण या स्टोरीमध्ये आम्ही तुम्हाला शेतकऱ्यांच्या मसीहाची गोष्ट सांगणार आहोत. 4 भागात ही भन्नाट सिरीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय. संपूर्ण स्टोरी नक्की पहा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा एकदा त्या दिवसात जाऊया. काही काळ वादळापूर्वीची शांतता अवघा देश अनुभवत होता, पण अखेर शेतकऱ्यांमध्ये धुमसणारा लावा बाहेर पडलाच. शेतकरी संघटनेचे पंचप्राण असलेल्या शरद जोशींनी चाकणमध्ये कांद्याच्या दरासाठी उपोषण सुरू केलं. पाहता पाहता त्याची धग सबंध राज्यात पोहोचली. 10 मार्च 1980 ला सुरू झालेलं उपोषणाचं लोण गावोगावी पसरलं. शेतकऱ्यांनी गावोगावी रस्त्यावर बैलगाड्या सोडल्या तर महामार्ग अडवले. ट्रॅक्टर, ट्रक महामार्गावरती खोळंबून पडले. शरद जोशींचं उपोषण गाजत होतं. शेतकरी हजारोंच्या संख्येने शक्य तसा पाठिंबा देत होते. त्यामुळे सरकारचे धाबे दणाणले होते. मग शरद जोशींच्या उपोषणाची दखल केंद्र सरकारनं घ्यायचं ठरवलं. उसातून जायचं पण अंगाला पाचट लागू द्यायचं नाही असा केंद्र सरकारचा कुटील डाव होता. हा डाव आखला गेला दिल्लीत. 13 मार्च 1980 ही तारीख होती. लोकसभेत सरकारनं निवेदन दिलं, कांद्याची नाफेड मार्फत 45 ते 70 रुपये प्रति क्विंटल केंद्र सरकार खरेदी करेल असं आश्वासन दिलं. त्याचे आदेश दिले. आता शरद जोशींनी उपोषण सोडावं अशी विनंती केली. सरकारच्या आदेशावर विश्वास ठेवून शरद जोशींनीही उपोषण सोडलं. पण खरा गेम इथंच होता. सरकारला कांद्याचे भाव वाढू द्यायचे नव्हते, पण उपोषण मोडीत काढायचं होतं. म्हणून मग एकाच महिन्यात सरकारनं नाफेडची कांदा खरेदी बंद केली. पुन्हा कांद्याचे भाव पडले. शरद जोशींनी कसलीही तमा न बाळगता पुन्हा उपोषण सुरू केलं. सरकारला आता अंदाज आला होता की शरद जोशींचं उपोषण डोकेदुखी ठरू शकतं. त्यामुळे पुन्हा एकदा तोडगा काढायचा कसा यावर सरकार दरबारी खलबत सुरू झाली. त्यातून सरकारनं कुजबूज मोहिमेचा आधार घेत शरद जोशी आत्महत्या करत आहेत अशी आरोळी उठवली आणि पोलिसांना सूचना दिल्या की शरद जोशींना अटक करा. सूचना मिळताच पोलिसांनी शरद जोशींना अटक केली. पण सरकारला वाटलं तेवढं प्रकरण सोपं नव्हतं. शरद जोशींनी माझ्यावरचे आत्महत्येचे आरोप खोटे असून मी वैद्यकीय उपचार घेणार असं कोर्टाला सांगितलं. त्यामुळे तर पोलिसांची पंचायत झाली. दुसरीकडे शरद जोशींनी शेतकऱ्यांना काहीही झालं तरी कांदा विकू नका असा आदेशही दिला होता. त्यामुळे तर उपोषणाला धारच चढली होती. पण या सगळ्या राड्यात चाकणच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा धीर सुटत चालला होता. अचानक पाऊस आला तर कांदा खराब होईल, आता कांदा विकला नाही तर हातात येणारा रुपयाही जाईल याची भीती शेतकऱ्यांच्या मनात आली. शरद जोशींच्या पत्नी leelatai ना चाकणच्या शेतकऱ्यांच्या मनात काय सुरू आहे याचा अंदाज आला. त्यांनी कमरेला पदर खोसून आंदोलनाच्या ठिकाणी आल्या. त्यांनी जमलेल्या शेतकऱ्यांना आवाज दिला, शेतकऱ्यांनो, माझ्या कुंकवाचा धनी बळी पडला तरी आता मी मागे सरणार नाही. तुम्हाला आंदोलन मागे घ्यायचं असेल तर खुशाल घ्या, पण माझा नवरा, मी, आमची बैलगाडी आणि आमचा कुत्रा डॅश इथेच आंदोलन सुरू ठेवू. leelatai चा ठाम निश्चय पाहून आंदोलनातल्या महिलाही पेटून उठल्या. एक जण तेवढ्यात म्हणाली, माझं कुंकू पुसलं तरी चालेल, पण मी माघार घेणार नाही. रणरणत्या उन्हाळ्यात वातावरणात आंदोलनाचा भडका उडाला. महिलांचा जोश पाहून शेतकऱ्यांचं आंदोलन पुन्हा पेटलं. शेतकऱ्यांनी रास्ता रोकोची हाक दिली. तिथं आलेले नाफेडचे अधिकारी बाजार समितीच्या कार्यालयात कोंडले. पाहता पाहता आंदोलन पुन्हा उभं राहिलं. शेवटी परिस्थिती हाताबाहेर जाते की काय अशी भीती सरकारला वाटली. नाफेडच्या मुख्य अधिकाऱ्याला सरकारनं तोडगा काढण्यासाठी चाकणला पाठवलं. त्यानंतर शरद जोशी आणि शेतकऱ्यांची चर्चा केली. 60 रुपये प्रति क्विंटल दरानं कांदा खरेदी करू असं नाफेडच्या अधिकाऱ्यानं मान्य केलं. शरद जोशींच्या आंदोलनासमोर सरकारनं गुडघे टेकले. चाकणचं कांदा आंदोलन ऐतिहासिक ठरलं. पण पुढे केंद्र सरकारने दगाच दिला. सरकारनं शेतकऱ्यांचा कसा घात केला, शरद जोशींनी पुन्हा आंदोलन पुकारलं का, या स्टोरीचा पुढचा भाग लवकरच ॲग्रिकोलावरती प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळे चॅनल नुसतं सबस्क्राईब करू नका, तर बेल आयकॉन सुद्धा दाबा, म्हणजे स्टोरी आली की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.